नमस्कार मित्रांनो, मी Rahul Aute Academy या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज बघणार आहेत आपण वन हे कसे लक्षात ठेवायचे आणि त्याची ट्रिक्स कशी असते याचा एक आपण डेमो बघणार आहेत आपण. मग त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे वन भरपूर आहेत, वनाचे प्रकार भरपूर आहेत, सदाहरित वन येतं, उष्णकटिबंधीय पानझडी वन येतं. आपण सगळं उष्णकटिबंधीय, सगळ्या वनाच्या पुढे उष्णकटिबंधीयच लागणार आहे. फक्त काही पानझडी आहेत, काही वृक्ष आहेत किंवा उपोष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य आहेत, निमसदाहरित अरण्य आहेत, असे बघणार. त्याच्यापैकी जे निमसदाहरित अरण्य आहेत ते बघणार आहेत आपण. आणि एकदम सोप्या भाषेत ट्रिक्स कशी असते त्याच्या स्वरूपात आपण ट्रिक्स म्हणजे काय असते ऍक्च्युली ती बघणार आहेत आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. बघूया आता की ही नेमके वन कसे लक्षात ठेवायचे, त्याचे प्रकार लक्षात राहत नाही आपल्याला. सदाहरित कोणते, निमसदाहरित कोणते, काटेरी कोणते हे लक्षात राहत नाहीत. मात्र ते आपण एकदम सोप्या पद्धतीने किंवा त्यांचे ठिकाणं कोणते आहेत हे लक्षात राहत नाहीत, पण ते अत्यंत सोप्या पद्धतीने आपण काय करणार आहेत आज बघणार आहेत. बघूया आता. मात्र आपलं जे जॉग्राफीची बॅच चालू आहे ती सगळी क्वेश्चनच्या स्वरूपात चालू आहे, मात्र त्याचं डिटेल विश्लेषण तुम्हाला दिलं जातं. प्रत्येक टॉपिक म्हणजे जर हवामानावर क्वेश्चन घेतला मी तर हवामानाचं, भारताचं हवामान, महाराष्ट्राचं हवामान टोटल डिटेल आपण काय करतो घेतो. खडकावर जर क्वेश्चन घेतला तर खडकाचं टोटल डिटेल आपण विश्लेषण घेतो. लोकसंख्येवर जर क्वेश्चन घेतला तर लोकसंख्येचं प्रत्येक डिटेल म्हणजे तो चॅप्टरच विषय क्लोज. आपले व्हिडिओ जरी कमी असले तर कमी व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त आउटपुट दिलेला आहे. मात्र वीस जरी व्हिडिओ असले तरी त्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्वाची माहिती आपण काय केलेली दिलेली आहे. म्हणजे फक्त पेपर फापट पसारा भरपूर आहे, पण पेपरला काय लागतं, अपेक्षित काय आहे हा क्वेश्चन आपण काय केलेला, हा डाटा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग स्थलांतर असेल, स्थलांतरावरचं डिटेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या ते झोपडपट्ट्या असेल, झोपडपट्ट्या डिटेल घेतलेले, झोपडपट्ट्या कारण डिटेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तुमच्या वसाहती, वसाहतीचे प्रकार डिटेल घेतलेले आहे. जलविद्युत प्रकल्प, थर्मल पॉवर काय असते तर, त्याच्यानंतर औष हे कोणते तर आण्विक कोणते, हे सगळं आपण काय केलेलं डिटेलमध्ये घेतलेलं आहे. आता बघत आहेत आपण वन, वनावरचं बघूया आपण. हा क्वेश्चन आहे आणि इथं फक्त मी एवढंच दिलेलं, तुम्ही म्हणता याचं विश्लेषण कुठं दिलेलं आहे, इथं तर विश्लेषण दिलेलं नाही, तर त्याचं डिटेल प्रत्येक आपण प्लस म्हणजे असं बोर्डवर आपलं प्रिंटेड स्वरूपात ते विश्लेषण असणार आहे, ना की नुसतं तोंडाने सांगणार आहे असं नाही, तर प्रिंटेड स्वरूपात असा डाटा असणार आहे आणि त्या डाटामध्ये आपण काय केलेलं आहे टोटल विश्लेषण दिलेलं आहे. बघा ट्रिक्स मध्ये कसा लक्षात ठेवायचा आता हा, तर बघा आता हे ट्रिक्स मध्ये कसं लक्षात ठेवायचं. बघा इथं काय सांगतंय, वार्षिक खालीलपैकी कोणत्या वनाचं वैशिष्ट्य आहे आणि आयोगाचा सेम असा क्वेश्चन पडतो, सेम काही चेंज नाही. बघा वार्षिक पर्जन्य दोनशे सेंटीमीटर पेक्षा जास्त, याचा अर्थ दोन हजार मिमी पेक्षा जास्त. बघा वार्षिक पर्जन्य दोनशे मिमी पेक्षा कमी, कमी आहे हा शब्द, जास्त नाही, कमी असणाऱ्या प्रदेशात आढळतात. दुसरं विशेषतः त्यांचा आढळ आंबोली, लोणावळा, इगतपुरी. बघा आंबोली, लोणावळा, इगतपुरी या परिसरात आढळतात. तिसरं, या अरण्यात किंडल, रानफणस, नाना, कदम, शिसम, बिबळा या प्रकारचे वृक्ष आढळतात. ही खालीलपैकी कोणत्या वनाचं वैशिष्ट्य आहे असं जर विचारलं तर आपल्याला काय कळणार आहे? कारण की आपण वन कसे लक्षात ठेवायचे हेच माहित नाही, मात्र हे लक्षात कसे ठेवायचे हे पण बघूया आपण. याला संक्रमण वन म्हणतो. यालाच उष्णकटिबंधीय पहिला पर्याय सांगितला उष्णकटिबंधीय सदाहरित, दुसरा पर्याय सांगितला उष्णकटिबंधीय निमसरा सदाहरित, निमसदाहरित आहे हा. तिसरा उपउष्णकटिबंधीय, चौथा आर्द्र पानझडी किंवा काटेरी वन येतं. आलं लक्षात? मान्सून अरण्य म्हणतो, सॉरी काटेरी नाही, मान्सून अरण्य, त्यालाच आर्द्र पानझडी किंवा मान्सून किंवा त्यालाच पानझडी म्हणतो. मग आता तीन बघितलेले आहेत. आता सदाहरित मध्ये जर बघितलं तर पांढरा सिडार, आलं लक्षात? पांढरा सिडार, त्याच्यानंतर तुमचा नागचंपा, नागचंपा हे येते. म्हणजे याचा अर्थ सदाहरित नाही. आणि ऍक्च्युली सदाहरित सावंतवाडी त्याच्यावरून बी तुम्हाला कळलं असतं, जरी वन नसते माहिती, त्यांचं पर्जन्य किती हे जरी माहित नसतं, त्यांचा आढळ कुठे याच्यावरून सुद्धा काढू शकत होता. तुम्हाला वनच माहिती असले पाहिजे, कारण की वैशिष्ट्य दिलेलं आहे आणि खाली वन विचारलेले तुम्हाला. याच्यापैकी एक जरी माहिती असलं, एकतर पर्जन्य किती हे जरी माहिती असलं, एकतर तुमचं अं हे वनाचे प्रकार कोणते आहेत हे जरी माहिती असतं तरी निघत होतं. आता आढळ कुठे? लोणावळा, आंबोली आणि इगतपुरी. याचा अर्थ हे कोणते येतं? निमसदाहरित, कारण की सदाहरित स स सदाहरित सावंतवाडी, सदाहरित सिंधुदुर्ग सावंतवाडी, सगळं सच आहे. स म्हणजे सदाहरित, स म्हणजे सिंधुदुर्ग आणि स म्हणजे सावंतवाडी, सगळे ट्रिपल स येते, ट्रिपल सी येतं, सदाहरित सिंधुदुर्ग सावंतवाडीत. निमसदाहरित हे ध्यानात ठेवा. आता निमसदाहरित ध्यानात कसे ठेवायला तुम्हाला मी सांगतो. इथं कदम, किंडल, आलं लक्षात, रानफणस, नाना. आता बघा इथं नाना, आईन, आईन पण वृक्ष आहे बघा याच्यात, आईन, नाना, आईन, बिबळा, आलं लक्षात. आणि शिसम, शिसव, शिसव आलं, शिसव, शिसव आणि शिसम फरक आहे. शिसव हा सदाहरित मध्ये येतो आणि शिसम हा मोसमीत येतो. आता बघा कदम आणि किंडल हे दोन लेकर आहेत बघा, दोन लेकर आहेत, आई आणि नानाला दोन लेकर आहेत. आणि हे कदम आणि किंडल हे दोन लेकर आहेत आणि रानात गेलेले होते. आई नाना सोबत काय झालेले होते, दोन लेकरं रानात गेलेले होते. कदम आणि किंडल रानफणस म्हणजे रानात म्हणजे रानफणस गेल्यावर आईला काय म्हणते तर आई नाना, आई नाना लय वाळलेत, वाळवी, वाळवी हा पण वृक्ष आहे.
ह्याच्यातला निमसदारितला बघा, कदम आणि किंडल हे दोन लेकरं होते. त्यांनी काय सांगितलं आईला, काय म्हणले कुठं, आईला रानात म्हणले, आई नाना लय वाळले तर मग त्यांना काय करायचं, त्यांना काय करायचं, लोणवाळ्याची चिकी द्यायची, आंबोलीचे आंबे द्यायचे आणि इगतपुरीची पुरी द्यायची. म्हणजे अण्णा जे नाना जी निमसदारित होता तो पूर्ण सदारित होऊन बसल, तो पूर्ण सदारित होऊन बसल. कोण? नाना. म्हणून कदम आणि किंडल हे दोन लेकरं होते, कोणाला? आई आणि नानाला. पण ते रानात गेले म्हणजे रानफणस. रानात गेल्याच्या नंतर आईला काय म्हणतात, आई नाना लय वाळलेत किंवा वावळी, वावळी हा पण वृक्षच आहे इथं, हे पण निमसाधारितला आहे. मग त्यांना काय करायचं, आंबोलीचे आंबे द्यायचे, लोणवाड्याची चिकी द्यायची, इगतपुरीची पुरी द्यायची. राहिले ठिकाणं पण लक्षात. आणि हे कोणते निमसाधारित. तिथं पर्जन्य मात्र दोनशे सेंटीमीटर पेक्षा कमी आहे. ह्या या हा संक्रमण वन येत मित्रांनो, हे एक ध्यानात ठेवा. संक्रमण या शब्दाचा अर्थ काय, दोन किंवा दोन पेक्षा अधिक घटकामध्ये ज्याचा समाविष्ट असतो त्याला आपण संक्रमण होणे म्हणतो. आलं लक्षात? त्याचा पट्टा मग इकडून सदाहरित आणि इकडून मोसमी. हे बघा मान्सून अरण्य किंवा आर्द्र पानझडी अरण्य, इकडून आर्द्र पानझडी किंवा मान्सून अरण्यालाच आर्द्र पानझडी म्हणतो, आणि इकडं सदाहरित. ह्या दोन्हीच्या मधला एक सलग पट्टा बघा, ह्या दोन्हीच्या मधला एक सलग पट्टा आहे, सलग पट्टा हा शब्द वापरतोय. ह्या दोन्हीच्या मधला एक सलग पट्टा आहे तो म्हणजे निमसदारित अरण्याचा. कोणाच्या मध्ये येतं इकडं, म्हणजे ते सदाहरित मध्ये पण काही येते आणि पानझडीमध्ये पण येते, सदाहरित मध्ये पण येते आणि पानझडी पण मध्ये पण येतात. म्हणजे दोन्हीच्या मध्ये यांचा समाविष्ट आहे आणि दोन्हीच्या मध्ये असा एक सलग पट्टा आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणतो, संक्रमण वने देखील म्हणतो. आता उपउष्ण कटिबंधीय वने, उपउष्ण त्याच्या नावातच आहे उपउष्ण, उपर, उपरवाले ते. उप या शब्दाचा अर्थ उपरवाले, उपरवाले कुठालचे रे उपरवाले, तर घाट माथ्यावरचे. उपउष्ण, उपउष्ण शब्द आला की उप या शब्दाचा अर्थ उपरवाले, उपरवाले म्हणजे कुठालचे, घाटमाथ्यावरचे. घाटमाथा म्हणजे कुठं, महाबळेश्वर, माथेरान, त्याच्यानंतर जे थंड हवेचे ठिकाण आहेत ना, उपरवाले थंड हवेचे ठिकाण, महाबळेश्वर, माथेरान, लोणावळा, त्याच्या सॉरी लोणावळाच म्हणतो, तोरणमाळ, चिखलदरा, असे जे थंड हवेचे ठिकाण आहेत उपरवाले. आता महाबळेश्वर उपरच आहे म्हणून उपउष्ण कटिबंधी. आणि सगळ्यात जास्त पाऊस त्याला घाटमाथा सुद्धा म्हणतो. घाटमाथा याचा अर्थ काय, हा जो सह्याद्री पर्वत आहे, हा जो सह्याद्री पर्वत आहे, हा सह्याद्री पर्वत आहे, सह्याद्री पर्वताचा सगळ्यात वरचा भाग, वरचा भाग त्याला घाटमाथा म्हणतो. म्हणजे उपर उपउष्ण कटिबंधीय जे उपर आहे, उपर म्हणजे कुठं, घाटमाथा. घाटमाथा या शब्दाचा अर्थ काय, सगळ्यात वरचा भाग, म्हणजे तिथं सगळ्यात जास्त पर्जन्य, म्हणजे दोन हजार मिमी पेक्षा, म्हणजे दोनशे सेंटीमीटर, दोन हजार मिमी किंवा दोनशे सेंटीमीटर पेक्षा जास्त. आता हे दोनशे सेंटीमीटर पेक्षा कमी आहेत, आणि कारण की घाटमाथ्यावर सर्वात जास्त, आता महाबळेश्वर असेल, माथेरान, सगळ्यात जास्त पाऊस पडतो, म्हणजे दोन हजार मिमी पेक्षा जास्त, त्याला उपउष्ण कटिबंधीय वने म्हणतो. आता आर्द्र पानझडी आणि मान्सून अरण्य राहिलेले आपले सगळे तिकड. काटेरी वने महाराष्ट्रात सगळ्यात जास्त वन कोणते तर काटेरी. दोन नंबर कोणते येते तर आर्द्र पानझडी अरण्य येते. जर तुम्हाला विचारलं महाराष्ट्रात सगळ्यात जास्त वनाचं प्रमाण कोणतं आहे, तर महाराष्ट्रात एक क्रमांकाला सगळ्यात जास्त वनाचं प्रमाण येतं कोणतं? काटेरी. आलं लक्षात? आणि दोन नंबरला येतं मान्सून किंवा आर्द्र पानझडी, मान्सून किंवा आर्द्र पानझडी असं वनाचं प्रमाण. म्हणजे लक्षात ठेवण्याची ट्रिक्स आहे, म्हणजे तुम्हाला वन पण लक्षात राहिले आणि यांचं ठिकाण पण. इथं उपरवाले, उपरवाले याचा अर्थ वरचे घाटमाथ्याचे, उपरवाले म्हणजे महाबळेश्वर, माथेरान किंवा चिखलदरा असे जे थंड हवेचे ठिकाण, घाटमाथ्याचे ठिकाण असते त्याला आपण उपरवाले म्हणतो. आलं लक्षात? त्याला उपउष्ण, उप फॉर उपरवाले. हम्म त्याच्यानंतर आर्द्र पानझडी, त्याच्यानंतर निमसाधारित आणि राहिलेले आपण ते वनाचे प्रकार आपण आपल्या लेक्चरमध्ये घेतलेले आहेत. बॅच अत्यंत सोपे, कमी दिवसासाठीच, म्हणजे ही फीस म्हणजे फीस आपली कमीच आहे, कमी दिवसासाठीच म्हणलो, फीसच आपली मुद्दाम कमी, आपली फीस जास्तीत जास्त दोनशे तीनशे अशी प्रत्येक विषयाची फीस राहणार आहे. आणि तुम्हाला वाटत असेल ते जिओग्राफीचे व्हिडिओ कमी येतं, पण ते बघितल्याशिवाय कळणार नाही त्याचा आउटपुट किती आहे, तुम्हाला वेळ किती वाचतोय, तुम्हाला त्याचा डाटा किती भेटतोय. मस्ट, कारण की मला सगळ्यात जास्त मी दोन हजार सोळा पासून मेन्स देतोय, सगळ्या मेन्सचा अनुभव आहे. तुम्हाला पेपरला काय पाहिजे हे मी त्याच्यामध्ये दिलेलं आहे. मला व्हिडिओ तयार करायचे असते लय मोठे तयार करता येत होते, फीस पण लय मोठे ठेवता येत होती. म्हणजे मी त्याचे व्हिडिओ जिओग्राफीचे नाही म्हणलं तरी तीस चाळीस व्हिडिओ तयार करू शकत होतो. म्हणजे याचा अर्थ आपले गैरसमज काय असतो, व्हिडिओ जेवढे जास्त तेवढा डाटा जास्त, असं काही नाही. व्हिडिओ कमी जरी असले तरी तुम्हाला डाटा द्यायचा जर असला तर जास्तीत जास्त डाटा सुद्धा देता येतो. फक्त तो तुम्हाला इफेक्टिव्ह प्रभावीपणे किती आहे, तुम्ही काय घेतलंय त्याच्यामधलं हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ते बघितल्याशिवाय कळणार नाही नेमकी त्याच्यामध्ये आहे काय. आलं लक्षात? अशा पद्धतीने आपण वन बघित बघितलेले आहेत. लक्षात ठेवायला पण काय हे एकदम सोपे आहेत. आपण इथं थांबूया. आणि बॅच सगळ्यात महत्वाचं काय, बॅच जर तुम्हाला घ्यायची असेल आता ऍड येईलच, त्याच्यामुळे लवकरात लवकर शांततेच्या काळात जो अभ्यास असतो तोच खरा अभ्यास असतो, त्याच्यामुळे बॅच लवकरात लवकर काय करा, जॉईन करा. आणि मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. सगळ्यात महत्वाचं काय तर कमेंट का कमेंट का करा तर तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या मला म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडलाय नाही आवडलाय दोन्ही पॉझिटिव्ह असेल पॉझिटिव्ह, निगेटिव्ह असेल निगेटिव्ह, तुम्हाला काय जे वाटत असेल ते त्याच्यामध्ये तुम्ही कमेंट मेन्शन करा. आणि लक्षात तुमच्या काय मला निगेटिव्ह जर तुम्ही पाठवला तर मला कळून जाईल किंवा माझ्याकडून काहीतरी चुकतंय, माझी माझं मी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेल. आलं लक्षात? थांबूया इथं आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.